मधुर ऑप्टिशियन्स फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स अशोक नगर रोड सातपूर नाशिक मित्रांनो नमस्कार मी योगेश घुगे आपण पाहता सार्थक न्यूज भवानी माता यात्रा उत्सव बारा गाड्या ओढण्याचा मान श्री कैलाश मधुकर निगळ यांना तर यात्रा उत्सव अध्यक्षपदी प्रकाश दादा निगळ सातपूर येथील भवानी मातेच्या यात्रा उत्सव बारा गाड्या ओढण्याचा मान श्री कैलाश मधुकर निगळ यांना तर यात्रा उत्सव अध्यक्षपदी श्री प्रकाशदादा निगळ यांची निवड शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या सातपूरच्या भवानी माता यात्रेत बारा गाड्या ओढण्याचा मान श्री गणेशा कैलास मधुकर निगळ यांना तर यात्रा उत्सव अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते प्रकाशदादा निगळ यांची निवड झाल्याची माहिती पत्रकार परिषदेत सातपूर ग्रामस्थांनी दिली दरवर्षी गुढीपाडव्याला सातपूर येथील भवानी मातेच्या यात्रेनिमित्त बारा गाड्या ओढण्याची परंपरा असून गुढीपाडव्याच्या दिवशी सायंकाळी अर्धनारी नटेश्वरी वेशभूषात श्रीगणेशा गावातील वेशीवर असलेल्या मारुती मंदिर वेताळबाबा मंदिर व औद्योगिक वसाहतीतील पुरातन भवानी माता मंदिरात पूजन करून सातपूर गावातील त्र्यंबक रोडवर असलेल्या एकमेकाला बांधलेल्या बारा गाड्या ओढल्या जातात आणि गुढीपाडव्याच्या दिवशी अतिशय उत्साहामध्ये सातपूर ग्रामस्थांचा यात्रा उत्सव साजरा होतो गुढीपाडव्याच्या दिवशी होणाऱ्या यात्रोत्सवानिमित्ताने अध्यक्ष कार्याध्यक्ष उपाध्यक्ष यांची निवड सातपूर ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली अध्यक्षपदी प्रकाशदादा निगळ कार्याध्यक्षपदी शिवाजी भंदुरे तसेच श्री तानाजी श्रीहरी निगळ उपाध्यक्षपदी भरत घाटोळ सुनील मौले खजिनदारपदी मंगेश निगळ व्यवस्थापक म्हणून श्री समाधाम देवरे अमर काळे राहुल काळे कृष्णा घाटोळ संतोष पवार विजय अहिरे स्वागत यात्रा कमिटीची यावेळी नावांची घोषणा करण्यात आली या पत्रकार परिषदेमध्ये व्यासपीठावर शांताराम निगळ लक्ष्मण घाटोळ गोकुळ निगळ प्रकाश निगळ दादा निगळ शिवाजी भोंदुरे कैलाश निगळ आदींसह सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने या पत्रकार परिषदेला उपस्थित होते सुमारे सतराशे सात सालापासून या सातपूर गावामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी आमचं जे इथलं आराध्य होते भवानी माता या देवीची यात्रा असते आणि त्या निमित्ताने गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी त्र्यंबक बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो या परिसरातील अनेक नागरिक कामगार वर्ग शेतकरी वर्ग बालगोपाळ सर्व कुटुंबासहित लोक या ठिकाणी खूप मोठी गर्दी करतात आणि खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी असतो तसेच दुसऱ्या दिवशी कुस्त्यांच्याशी विराट दंगल आपण आपलं जे भवानी माता मंदिर आहे त्याच्या पायथ्याशी त्या ठिकाणी आपण आयोजित करतो तर मी आपल्या परसेल सर्व पैलवाना विनंती करतो की त्या दिवशी तुम्ही हजर राहून आपलं चांगलं बक्षीस पटकाव अशी मी विनंती करतो आणि आज या ठिकाणी सर्व च्या उपस्थित या ठिकाणी जी बैठक झाली त्याच्यामध्ये अध्यक्षपदी प्रकाश पोपटराव निगळ व कार्याध्यक्ष शिवाजी लक्ष्मण बंधुरे यांची निवड करण्यात आली उपाध्यक्षपदी भरतभाऊ गाठोळ असेल सुनील भाऊ मौले असतील आणि सर्वात महत्वाचं यावर्षी गणेशाचे मानकरी म्हणून कैलास भाऊ यांची निवड करण्यात आली सर्व मते तरी मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपल्या न्यूज मार्फत सर्व परिसरातील नागरिकांना या न्यूज देऊन चांगली गर्दी चांगल्या चांगली गर्दी कशी होईल अशी एक संदेश द्या आणि ही यात्रा आपली खूप चांगली आम्ही आयोजित करतो आणि अशीच परंपरा इथून पुढे कायम चालू राहील तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं सर मी प्रत्येकदा सर्वांचे आभार मानतो कार्यक्रमचे आभार मानतो तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहिले तुमचे देखील आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराज आज या ठिकाणी सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं हॉटेल जलसा येथे गोडीपाडा यात्रा उत्सव कमिटीची जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये जी कार्यकारिणी आयोजित ठेवण्यात ठेवण्यात आली त्यामध्ये अध्यक्षपदी प्रकाश दादा निगड यांची निवड करण्यात आली तसेच कार्याध्यक्षपदी शिवाजी नांदा मंत्रीची निवड करण्यात आली तसेच यावर्षीचे गणेश मानकरी आपले कैलास भाऊ निगळ यांची निवड करण्यात आली सर्वांच्या मतीने निवड करण्यात आली निवड करण्यात आली तरी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या सर्वांना शुभेच्छतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र या चॅनलला पण शेअर करा लाईक करा, करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद